नमस्कार. कैलासवासी मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय बाप या विषयावर काव्यवाचन स्पर्धेत मी दिलीप विठ्ठलराव थुल, पुलगाव, वर्धा येथून माझी स्वरचित कविता मी सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे आधाराचा वड. माझ्या बापाचं काळीज निळ्या आभाळाचं छत, त्याच्या घामाच्या थेंबाना झाके भुकेल्याची पत, झाके भुकेल्याची पत, भागे भुकेल्याची पत. त्याचं फाटकं धोतर, त्याची फाटकीच बांडी, देह फाटकाच दिसे, त्याची उघडीच मांडी, त्याची उघडीच मांडी. मन मोडून अभागी खोटा आनंद भासवे, कसा दुखवू घराला घेतो गिळून आसवे, घेतो गिळून आसवे. नका करू त्याची गत, आहे आधाराचा वड. दुःख सांगे धरणीला, कसं चालवू हे मड, कसं चालवू हे मड. उठे भयानल्या राती, चिंता करी रोज चाळे, कोण पुसणार देवा माझ्या दारिद्र्याचे जाळे, माझ्या दारिद्र्याचे जाळे. माझ्या बापाचं काळीज निळ्या आभाळाचं छत, त्याच्या घामाच्या थेंबाना भागे भुकेल्याची पत, झाके भुकेल्याची पत. धन्यवाद.